भाऊसाहेब आबक, मंदा भाऊसाहेब आबक, संवत्सर.
म्हणा.
पाहुणा गेले जनाच्या घरी, विठ्ठल पाहुणा गेले जनाच्या घरी. विठ्ठलाला बसायला चंदनाचे पिढे पाट, विठ्ठलाला बसायला चंदनाचे पिढे पाट. विठ्ठलाच्या भोजनाला साळी जिरे तुझा भात, विठ्ठलाच्या भोजनाला साळी जिरे तुझा भात. वरून वाढायला गाई गवळणीचं तूप, वरून वाढायला गाई गवळणीचं तूप. असं हात ग धुयाला चंद्रभागा तुझं अमृत, असं हात ग धुयाला चंद्रभागा तुझं ग अमृत. असं दात ग कोरायला दारी तुळशीचं रोप, दात कोरायला दारी तुळशीचं रोप. सजना ग बाईना देवा विठ्ठलाचा केला थाट, सजना ग बाईना देवा विठ्ठलाचा केला थाट. देवा ग विठ विठ्ठलानी धरली पंढरीची वाट, अशी देवा विठ्ठलानी धरली पंढरीची वाट. असं इंद्रगयणीमध्ये केला ग मुक्काम, असं इंद्रायणीमध्ये यांचं येणी केला ग मुक्काम. आशे देवा विठ्ठल वाचवी त्या ग पोती, आशे देवा विठ्ठल वाचवी त्या पोती. अशी माता ग रुक्मिणी झोपली निसूर, अशी माता रुक्मिणी ग झोपली निसूर. आशे बोला त्या विठ्ठल रुक्मिणी झोप झाली का आनंदात, आशे बोला त्या विठ्ठल रुक्मिणी झोप झाली का आनंदात.
झालं का?